तुमचा एकच ते, बरोबर की नाही बुवा? नाही तर सध्या लय बेकार परिस्थिती चालू आहे बुवांनी सांगली त्याप्रमाणे. पण असू दे, या ठिकाणी महिला वर्ग, त्या पावनाई देवीचा अवतार माझ्या समोर बसले, तर जोरदार टाळ्या त्या महिला वर्गांसाठी वाजवा. 100% मनोरंजन करणार. मनोरंजनात बुवा सुद्धा काय कमी नाही, जेवढा चांगला गायन तेवढी चांगली बुवांची बतावणी आहे. पण या ठिकाणी महिला वर्ग बुवा, या ठिकाणी महिला वर्ग जमले म्हणून त्यांच्यासाठी काय सांगतोय माहिती आहे की त्यांच्या बुवा आता डोक्यात विचार काय असतं माहिती आहे की उद्या जेवण काय बनवायचा, हो त्यांच्या डोक्यात आता विचार चालू असताना असो विचार करत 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 सकाळी बघा बायकांनी केस विंचरला आणि की ते केस जातात आणि ते केस बायका टाकून देत नाही, ते केस ठेवून देतात काहीतरी सरियत खोन, आणि ते दुसऱ्या दिवशी वाट बघतात सुशांत येत आहे का. मग सुशांत आलो की त्याका ते केस देणार आणि त्याच्याकडनं एक भांडा घेणार आणि संध्याकाळी नवरो मजुरीवर नाही इलो की सांगणार, हो ते बघा मागे केस ठेवलं होतं ते, त्याच्यावर बघा आज या भांडा घेतलं. म्हणजे असे आपले महिला वर्ग असतात, बरोबर की नाही बुवा? कारण आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, परमेश्वराला प्रत्येकाकडे पोचता येत नाही म्हणून त्यांनी निर्माण केली ती आपली बुवा आई. असू दे, जास्त काय बोलणार नाही. पण इकडे जे पुरुष वर्ग बसले हे आता होय होय म्हणतात, त्यांना सांगतोय की आपल्या बायकोवर एवढा प्रेम करा, आपल्या येवा आजोबा येवा, त्यांना तुमका पाठी पाठवला, मी पाठी पाठवणार नाही, तुमका त्यांना पाठी पाठवला पण माझ्या काळजात झरे पडले, तुम्ही तिकडनं चलत दिला. त्या ठिकाणी बघा कैलासवासी, बसा बसा तुम्ही, त्यांना तुमच्या पाठी, मी ना पाठी पाठवूच आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, बसा, <laughs> हसू नको. कैलासवासी महादेव बाळू कानडे यांच्या स्मरणार्थ वियान सिद्धेश शेलरे यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी 101 रुपयाचे पारितोषिक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचबरोबर कैलासवासी महादेव बाळू कानडे यांच्या स्मरणार्थ अविश मकरंद कानडे यांच्याकडून हे 101 रुपयाचं पारितोषिक स्वीकारतोय. धन्यवाद. त्याचबरोबर कैलासवासी संजय अच्युत धोपटे यांच्या स्मरणार्थ लाडकी बहीण सौभाग्यवती मेघश्री कानडे यांच्याकडून माझ्यासाठी 101 रुपयाची सप्रेम भेट आली आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी वाजवा. पण या ठिकाणी बघा हे पुरुष वर्ग इकडे बसलेत बुवा, तुमच्यासाठी एकच सांगेन की आपल्या बायकोवर एवढा प्रेम करा, एवढा प्रेम करा की शेजारनाची बायको म्हणू कवी नवरो भेटलो तर ह्याच्यासारखंच भेटू भाऊ, एवढा प्रेम करा. पण बुवा आमच्याकडे एक असंच होतो, त्याची गंमत काय व्हायची माहिती आहे? तो होतो चष्मेवालो बुवा, तो होतो चष्मेवालो. आणि गंमत काय व्हायची माहिती आहे? शेजारणीकडे तो गेलो, शेजारणीच्या दारात, कारण मुंबई सारख्या ठिकाणी तुम्ही बघला असाल खोली अगदी लागून लागून असतात. शेजारणीच्या थंय गेलो की शेजारी सांगायची, हो तुमका ना चष्मो शोभत नाही. पण त्याका वाईट वाटायचा, पण तो शेजारणीक सांगत कसो, चष्म्याशिवाय त्याका शेजारीनच दिसत नाही. म्हणजे ही परिस्थिती आहे. असू दे, या ठिकाणी अतिशय स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी या पावनाई देवी सेवा उत्कर्ष मंडळाने केलाय, त्यांच्यासाठी शुभेच्छा देतो आणि भजनाची सुरुवात भजन रूपी करतो. कारण की जो सुरुवातीला या ठिकाणी बुवांनी 2-3 नावं सांगितली, विनायक कानडे आणि बाबी नारकर, बरोबर ना बुवा? काही चुकीचं असेल तर समक्ष आहे. पण जी सुरुवातीत जी श्रद्धांजली वाहिली, असे कार्यक्रम शक्यतो किंवा अशी श्रद्धांजली शक्यतो बरेच ठिकाणी बुवा आपल्याला बघूक मिळत नाही, पण या ठिकाणी ते बघूक मिळालं, बरोबर की नाही? सगळे उभे राहून श्रद्धांजली वाहिली, ह्या ठिकाणी ते बघूक मिळाले तर जोरदार टाळ्या तुमच्या पाहुण्यासाठी, तुमच्या मंडळासाठी वाजवा. असू दे. त्या ठिकाणी भजनाची सुरुवात भजन रूपी करते. बुवाने 9 मात्रा घेतला, मी या ठिकाणी बुवा 14 मात्रा, 14 मात्राचं नोटेशन या ठिकाणी सादर करतोय. 14 + 12 असं मिक्स आहे. हॅलो,
Hello
एका एका
hello hello hello
एका नेमकं थोडंसं मॉनिटरला लेवल देवा आणखी.
hello hello
base वाटतं, base कमी करा त्याचो,
hello hello hello
base देवा त्याका.
hello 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 hello.
Hello, okay, hello hello. माझा आवाज ना मला पूर्ण शार्प वाटतं, थोडंसं शार्प कमी केलं तर बरं होईल, पूर्ण शार्प वाटतं.